धुळे शहरातल्या सुमन हॉस्पिटल येथे सर्रासपणे सुरू होते गर्भपात केंद्र. आरोग्य विभाग व पोलिसांच्या पथकाने केली कारवाई. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात केंद्र सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या आरोग्य विभाग व पोलिसांच्या पथकाने सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचे आढळून आले असून विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला नर्स ही फक्त नववी पास असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे. पथकाने केलेल्या धडक कारवाईत या रुग्णालयात एका महिलेचा गर्भपात करण्यात आला, तसेच दुसऱ्या महिलेचाही गर्भपात करण्याची तयारी केली जात असल्याचे उघडकीस आले आहे. सुमन हॉस्पिटल या संबंधित रुग्णालयावर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यासोबत एक नर्स देखील ताब्यात घेण्यात आली असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम देखील सुरू आहे.
आज धुळे महानगरपालिका P C P N D T विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि ती तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला एम टी पी किट्स याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भक सुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे. सुरतचं कनेक्शन आहे का नाही हे मला माहित नाही, परंतु आम्हाला वेबसाईटवर संकेतस्थळावर अशीच कंप्लेंट होती की सुरतहून गर्भलिंग निदान करून आलेल्या महिलांचा इथे गर्भपात केला जातो. आम्ही त्या अनुषंगाने इथे धडक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला इथे गर्भपात आढळून आलेला आहे आणि इथे ॲडमिट झालेल्या एकही पेशंटचं कुठलंही कन्सेंट फॉर्म भरलेला नव्हता, संमतीपत्र नव्हतं, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामुळे कारवाई करायला.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.